लाडक्या बहिणींनो, Krish Talk या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर लाडक्या बहिणींसाठी एक अपडेट आलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जे लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळतात ते आता 21 रुपये देऊ असं स्पष्ट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलेलं आहे. तर याविषयी कधी मिळतील आणि 21 रुपये कोणत्या लाडक्या बहिणींना नियमानुसार मिळणार आहेत आणि कोणत्या महिन्यापासून चालू होतील, तर याची सर्व अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माहिती पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर Krish Talk या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर लाडक्या बहिणींना लक्षात घ्या की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे त्यात 1500 रुपये मिळतात, परंतु उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आश्वासन देण्यात आलेलं आहे की त्यांनी असं सांगितलं आहे की लवकरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत प्रत्येक 21 रुपये देऊ असे आश्वासन एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहे. आणि ज्या उमेदवाराच्या मागे महिला त्याचा नंबर पहिला, त्यामुळे दर महिन्याला ओवाळणी देणारा हा भाऊ आज विनंती करायला आला आहे असे सांगत एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या उमेदवारांना मत देण्यास आवाहन केले. आणि जिल्हा परिषद देवगाव जे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत त्यांनी आश्वासन देण्यात आलेलं आहे त्यांचं. आणि जसं त्यांनी सांगितल्याप्रमाणे जे आपण पाहू शकता की जे दिवंगत अजित पवार यांची श्रद्धांजली दिली त्या प्रचाराच्या निवडणुकी दरम्यान. आणि आपण पाहूया की सभेस 5 तास उशीर, परंतु सांगायचं झालं की एकनाथ शिंदे यांचं आश्वासन थोडक्यात सांगायचं झालं की एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिलेलं आहे की 21 रुपये लवकरात लवकर देऊ, परंतु कधी देऊ हे त्यांनी सांगितलं नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी फक्त एक घोषणा केलेली आहे की 21 रुपये देण्यात येतील म्हणून, आणि त्यासाठी त्यांना मतदान करा त्या पक्षाला. तर अशीच अपडेट होती. तर दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.